संविधानाची प्रती ही उद्ध्वस्त करण्यात आली. ही प्रत उद्ध्वस्त केल्यानंतर साहजिक आहे, आंबेडकरी जनतेमध्ये एक संतापाची लाट येणं फार स्वाभाविक होतं. परंतु ती संतापाची लाट येताना जेव्हा ही घटना लक्षात आली, अगदी त्याच वेळेला परभणीतल्या आंबेडकरी चळवळीतल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी परभणी जिल्हा कलेक्टर आणि परभणी जिल्हा SP यांच्या निदर्शनास ही बाब आणून दिली. SP आणि कलेक्टर हे स्वतः आले, त्यांनी बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार घातला. पुतळ्याला हार घातल्यानंतर आता प्रकरण शांततेत मिटत होतं. आंबेडकरी चळवळीतल्या अनुयायांनी सांगितलं की उद्या आम्ही शांततेत बंद पाडणार आहोत. बंदचं आवाहन त्यांनी केलं होतं. मात्र त्याच वेळेला एका दुसऱ्या घटनेकडे फार दुर्लक्ष केलं जातंय की त्याच्या ज्या दिवशी बंदचं आवाहन केलं होतं त्याच दिवशी भारतीय जनता पार्टीकडून बांगलादेशी हिंदूंच्यासाठी बंदचं आवाहन केलं गेलं होतं, मोर्चाचं आवाहन केलं गेलं होतं आणि बांगलादेशी हिंदूंच्यासाठी बंद आणि मोर्चाचं आवाहन करणारे लोक जे होते त्यातल्या काही लोकांनी जाणीवपूर्वक गळ्यामध्ये निळे गमचे टाकून परभणीमध्ये अशांतता निर्माण करायचा प्रयत्न केला. परभणीमध्ये दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण केली. ही दंगल सदृश्य परिस्थिती इतकी मोठी होती की आदल्या दिवशी जर स्वतः कलेक्टर महोदय आणि SP महोदय हे स्वतः बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार घालायला गेले असतील तर कलेक्टर आणि SP या दोनही अत्यंत वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या हे लक्षात यायला पाहिजे की पूर्व प्रतिबंधात्मक काळजी काय घ्यायला हवी. विशेषतः जर त्याच दिवशी बांगलादेशी हिंदूंच्यासाठी भारतीय जनता पार्टी प्रणीत मोर्चा निघणार असेल तर यातनं काही वेगळं होऊ शकतं याची काळजी त्यांनी घ्यायला हवी होती. परभणीतल्या छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांचं नुकसान झालं हे आम्हाला मान्यच आहे आणि त्याचं कोणी समर्थनच करत नाही. पण परभणीतल्या छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांचं जे नुकसान झालं, तिथे जी तोडफोड झाली, ती तोडफोड नेमकी केली कोणी? ती तोडफोड करण्यासाठी जे निळे गमचे गळ्यात घालून जे लोक पुढे आलेले होते ते लोक होते तरी कोण? या लोकांची चौकशी का केली जाऊ नये आणि त्यावर कुणीच का बोलत नाही? हा जो नेमका जो गोंधळाची एकदम परिस्थिती झाली, ज्या कलेक्टर ऑफिसमध्ये एरवी 5 लोक जाऊ देत नाहीत त्या कलेक्टर ऑफिसमध्ये अचानक 500 लोक जातात, म्हणजे कलेक्टर ऑफिसच्या तिथे बंदोबस्त नव्हता का? पोलिसांनी पुरेशी काळजी घेतली नव्हती का? पोलिसांनी ठरवून परिस्थिती चिघळण्याची वाट बघितली का? आणि त्यानंतर संध्याकाळी कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली जे मारहाण करण्यात आली, या मारहाणीचे अनेक फुटेजेस